संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात आज निर्मल वारीचा जागर करण्यात आला. आषाढी वारी निर्मल वारी करा असे भावनिक आवाहन ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. धर्मपूर येथे सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे स्वागत ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुविद्य पत्नी यांच्यासह माऊलींच्या पाले पादुकांचे दर्शन घेतले. याप्रसंगी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, अपर मुख्य सचिव मनीषा वर्मा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, साताऱ्याचे जिल्हाधिकारी संतोष पाटील, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सातारा सीईओ याशिनी नागराजन, जिल्हा परिषदेचे माजी आमदार रामहरी रुपनवर, माजी आमदार राम सातपुते, अतिरिक्त सीईओ संदीप कोहिनकर, विशेष कार्यकारी अधिकारी दादासाहेब कांबळे, विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले प्रमुख उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.